हॅलो, नमस्कार, मी हिताक्षी आणि ह्यावेळी खूपच गॅप झाला आपल्या व्हिडिओ यायला. बरेच नवीन व्हिडिओ यायचे आहेत, बरंच काही एडिट करायचं राहिले आहे. त्यातल्याच काही गोष्टी आणि त्यातलेच काही भाग या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळतील बघायला. या सगळ्याचे जसे जमतील तसे व्हिडिओ येत जातील आणि ट्राय करीन का नेहमी म्हणजे रेग्युलरली व्हिडिओज येतील. आणि हे रुद्राक्ष आणि करवंद. बरंच काही घडत होतं, नवीन काही कामं करत होती, थोडंफार फिरणंही झालं आणि कुठे कुठे गेली त्याचेही व्हिडिओज येतील. त्यातलंच हे महाराजांचं मंदिर, खूप सुंदर अनुभव. थोडा टाईमपास, थोडा संध्याकाळचा वॉक. महादेवांची सुंदर मूर्ती. पावसामुळं बोटी किनाऱ्याला बांधलेली. हे वसईतलंच एक सुंदर मंदिर आणि कुंड. ही मुरबाडची एक छोटीशी विजिट आणि सुंदर निसर्ग. मूवीची तिकीटं काढून आणली आणि मग शॉपिंग. बघूया काय आहे. तर भरपूर सारी पुस्तकं होती, पण बरीचशी डुप्लिकेट वाटली मला. तरी दहा मिनटं गेलीच तिकडे. मग आणि थोडी खरेदी, फळं, भाज्या. या बघा तुम्ही पण काय काय आहे. नेमकं जे घ्यायचं होतं ते सोडून बाकी सगळं घेऊन मोर्चा पुढे निघाला.
कालचे मूवीचे तिकीट काढले, आता मूवी बघायला चाललो. उशीर झालेलाच आहे आणि आपल्या आधी लोक पोचलेले आहेत. हा व्ह्यू तर नेहमी भेटणार आहे आपल्याला. झाला झाला मूवी सुरू झाला. ओळखलं का कोणता मूवी आहे? कमेंट करा बरं. ओके ओकेच वाटलं, काही फार आवडला नाही, पण ठीक आहे. संपला, निघालो परत शॉपिंग, टाइमपास.
डबल टेप से अगर अगर फ्रेम करते तो प्रॉब्लम नहीं है, अगर लगाते तो डबल टेप. डन. और क्या चाहिए दोस्त बता.
घेतल्या दोन तीनच वस्तू, पण सात जणांना लागल्या. मूवी समज समजलाच असेल ना? हा पाऊस, फोन रिपेअर करून थोडीशी पोटपूजा. हे प्रकरण पण काय फारसं जमलं नाही, ठीक होतं. गुरुपौर्णिमा म्हणून मंदिरात दर्शनही घेतलं आणि आता निघालो डीमार्ट.
त्यांना पण तेच बोललो, मेला तुम्हाला आता मी पाठ.
डीमार्टमध्ये काही हे केलं नाही, पण हा दुसऱ्या दिवशी फ्रायडे मार्केटचा व्ह्यू. मच्छी पाहिजे, रानभाज्या हव्या, जे हवं ते सगळं मिळेल तुम्हाला.
भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना महाबळी.
एवढ्यात जाऊन आलो, शनिवार होता, छान दर्शन गर्दी नाही, उशिराच गेलो होतो आम्ही. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.